पोरांना सगळ्यांना विनंती करतो, पोरांना एवढंच, जयंत्या बी थाटामाटात निघाव्यात, फक्त दारू पिऊन शिवजयंती नको, धांगड धिंगा घालून नको, घाणेरडे गाणे शिवजयंतीला नको. शिवजयंतीला शिवजयंतीचेच गाणे वाजले पाहिजे. शांताबाय शिवजयंतीत कशाला शांताबाई होय, कुठं काही विका, घाणेरडे गाणे, डीजेवर बिबस डान्स हे नकोय. हा हा अरे बोलवा ना शाहिराला, तो परंपरा महाराष्ट्राची.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
शबाश शबाश,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
किल्ल्यावर किल्ल्यावर
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या
गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
हे सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
जय हो. बसलेले टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा बसलेले.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
टाळी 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 सर्वांची टाळी.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, राजावर.
जय हो.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
हा जय हो.
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
एकच एकच राजा इथे जन्मला आवर किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव
माझ्या देवाचं नाव
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर.
हे गड किल्ल्याच्या दगडावर.
बजाव टाळी बजाव.
म्हणून त्या राजाचं नाव आज हे घाणेरडे गाणे बिणे नका लावतो. परंपरा जपाकडे, परंपरा जपा. कीर्तन ठेवा, व्याख्यान ठेवा, शाहिरांना बोलवा. आम्ही लहान होतो ना तेव्हा शाहिरांचे कार्यक्रम, आम्ही त्या शाहिरांना सुद्धा असा डपावर इतिहास सांगावा, त्यांनी गावात यावं तुमच्या आणि शिवछत्रपतींचा इतिहास सांगावा. त्यांना म्हणावं, ओम नमो श्री जगदंबे करून प्रारंभ, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, डप्पावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा शिवशंभूचा गातो गुणगान जी जी जी.
महाराष्ट्राचा प्राण. नदी रहाजी शिवशंभू जगात गुणगान नदी रहाजी शिवशंभू जगात गुणगान नदी रहाजी.
वाह, काय म्हणावं त्या शाहिरानं, टाळ शाबाश, त्या शाहिरानं यावं वर पट्ट्या, वाह, त्या शाहिरानं यावं आणि तुमच्या गावात येऊन शिवछत्रपतींचा इतिहास सांगावा.
वा पकवाजे.
त्या शाहिरानं म्हणावं शंभू बाळ कसे होते. ना ती शाहिरी ऐकायला मिळते ना ती परंपरा जपली जाते. महाराष्ट्राची परंपरा जपणं या तरुणांचं काम आहे. महाराष्ट्राची परंपरा जपणं इथल्या तरुणांचं कर्तव्य. आणि म्हणून माझ्या राजाची जयंती जवळ आली आहे म्हणून सांगतो, उद्या शिवजयंती येते आहे. घाणेरडे गाणे लावून शिवजयंती साजरी करायची नाही पोरांनो, तशी घाणेरडे गाणे लावून नाही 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 नाही. माझ्या राजाची जयंती वाचून साजरी झाली पाहिजे, वाचून. माझा राजा फक्त नाचून डोक्यावर घ्यायचा नाही, राजा डोक्यात गेला पाहिजे, म्हणून पुस्तक वाचले पाहिजे. अरे पुस्तकानं मस्तक सुधारत आणि सुधारलेलं मस्तक कधीच कोणा पुढे नतमस्तक होत नाही.
म्हणून शिवजयंतीच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये जी विटंबना चालू आहे ती राजांची विटंबना रोखायला हवी. आमची माती, आमची माणसं आणि आमच्या माणसानं केलेली आमची माती आम्ही उघड्या डोळ्यानं पाहावी. ए माझ्या राजाच्या जयंतीच्या नावाखाली त्यांचीच विटंबना होताना आम्ही उघड्या डोळ्यानं पाहतो रे. बस आता हे न होऊ देणं इथल्या महाराष्ट्रातल्या तरुणांच्या हातात आहे. त्या शाहिरानं बोलावा, आधीन मन साधू संताला, हे आधीन मन साधू संताला, ज्ञानेश्वराला, नामदेवाला, एकनाथाला, शाहिरीनं साज चढविला, शाहिरीनं साज चढविला, शाहीर देशमुख गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरा, गातो पवाड्याला जिरा, जी जी गातो.
पवाड्याला जिरहाजीर गातो पवाड्याला जिरहा गातो पवाड्याला जिरहाजी.
टाळी टाळी, सगळ्यांची टाळी वाजली पाहिजे. अरे शिवछत्रपतींचा इतिहास गातो आम्ही. आमच्यातलं मनगटातलं रक्त सळसळायला हवा, धमन्यातलं रक्त सळसळायला हवा त्या राजाचं गुणगान गाताना. गर्व असू द्या राजावर, यावा त्या शाहिरानं आणि सांगावा तो अफजल खानाचा प्रसंग. शतकानुशतकाचं जुलमी राज्य उलथून टाकणारा राजा जन्माला येतो आणि तो राजा अफजल खानासारखा बलाढ्य जनावर संपून टाकतो. अफजल खान म्हणजे काही साधं जनावर नव्हतं. यावं त्यानं. अफजल खान ज्या शामियाने थांबला होता तो शामियाना एवढा सजवलेला होता. उठून उभा राहिला अफजल खान, वाट बघत होता शिवबाराजाची वाट.
शिवराजे आलेत पुढे, पुण्यात आलेत. दुपारी बाराची वेळ आहे. उभा राहिला अफजल खान. शामियानेमध्ये वाट बघत होता शिवराजांची. निश्चय चक्रा मारीत होता, इकडून तिकडं, तिकडून इकडं, चक्रा नकरा चक्रा नकरा. कोण? अफजल खान वाट बघत होता. आणि आले शिवराजे, उठून उभा राहिला. महाराजानं सुद्धा बारा वाजता निरोप घेतला गडाचा. बारा वाजता दहाची वेळ ठरली होती अफजल खानाला भेटायची, पण महाराजांना गडाचा निरोप, प्रतापगडाचा निरोप घेतला तो बारा वाजता. आई भवानी मातेचं दर्शन घ्यावं, जिजाऊ मासाहेबाला मनोमन स्मरावं आणि त्या राजानं मग प्रतापगडाचा निरोप घ्यावा. महाराजांना निरोप घेतला. हे दुपारी बाराची वेळ आहे. शिवराजांना निरोप घेतलाय तो गडाचा गड उतरत उतरत शिवराजा निघाले.